नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार, चौथी माळ गुरुवार. आज आम्ही आलेलो आहे बदलापूर मठात. पाय हे बघा,
आज सगळ्यांना पिवळा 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 कलर आहे आज सगळ्यांना.
आज सगळ्यांनी पिवळा रंग घातलेला आहे. स्वामींच्या मठात पण, दरबारात पण खूप छान पिवळं सजवलेलं आहे. बघा मस्तपैकी सगळे लेडीज लोक पिवळ्या साड्या, पिवळा ड्रेस असं घालून आलेले आहेत. <clears throat> तर पूजा मॅडम, कसं वाटतं तुम्हाला पिवळ्या रंगात हा दरबार स्वामींचा?
पिवळा म्हणजे हळदी कुंकवाचा मानाचा काय म्हणतात, सौभाग्याचं लेण आहे पिवळा.
हा, मानाचा रंग, मानाचा रंग पिवळा, हळदी कुंकूचा रंग पिवळा आहे की नाही?
हळदी कुंकवाचा रंग, बरोबर.
पण ते जाऊ दे. आता बघ, काल कोणता होता? ब्ल्यू. आज होता पिवळा.
काल निळा.
हा, तर सगळीकडे कसं ब्ल्यू ब्ल्यू ब्ल्यू, आज सगळीकडे पिवळं पिवळं दिसतंय. आज तर भारी दिसतंय कालपेक्षा. हे बघा, एकदम पिवळी फुलं फुलल्यासारखी. तर मी काय म्हणतो,
झेंडूची पिवळी पिवळी फुलं.
हा, तर मी काय म्हणतो, असाच जर ड्रेस कोड वर्षभर, म्हणजे प्रत्येक हप्त्यात किती 7 दिवस असतात, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, तर प्रत्येक दिवशी एक एक रंग जर सर्वांनी घातला, म्हणजे रविवारी पिवळा, सोमवारी निळा, मंगळवारी हिरवा, तर किती भारी दिसेल.
धनुष्यबाण दिसेल, इंद्रधनुष्य.
हं? कामावर गेलं तरी तो रविवार, आता समजा सोमवारी आपण कामाला चाललोय, सोमवारी लाल रंग आहे, तर ट्रेनमध्ये लाल रंग, ऑफिसमध्ये लाल रंग, मार्केटमध्ये लाल रंग,
कोण कोणाला ओळखूच येणार नाही.
<laughs> घरी लाल रंग. <laughs> नाही, पण तसं चांगलं. आणि रविवारच्या दिवशी कोणताही रंग घाला, नाहीतर
कारण सगळे घरी असतात.
कपडेवाल्यांची मुसीबत व्हायची की बाबा फक्त भारतामध्ये सात रंगच विकायचे, बाकीचे रंग विकायचेच नाहीत, बाकीचे रंग रुसून जातील. रविवारी कोणताही रंग घालायचा, बरोबर ना?
बरोबर. या मित्रांनो, आता स्वामींची आरती चालू होतील 10 मिनिटात. किती वाजता?
6:30 वाजता आरती चालू होते. 10 मिनिटं आता राहिलेली आहेत आरतीला. तर बघा,
पाऊस पण भरला आहे, त्यामुळे चौथी माळ.
चौथी माळ.
पण आज एवढं आभाळ भरलंय ना, काळा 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 खूप झाला आणि गड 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 वाजायला लागल्यात.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आम्ही आरती वगैरे घेऊन आलोय आता घरी. बघा प्रसाद.
प्रसाद खातोय या प्रसाद खायला.
बुंदी, शेव, जिलेबी, परत एक एक केळं दिलं होतं.
केळी.
मी, हर्षद, पूजा, दिदी, यश, आम्ही सर्वांनी खाल्लं.
आता मी दिवाबत्ती करते, 7 वाजले.
तर हा ते सुंदराबाई बद्दल विचारायचं होतं ना पूजा.
बस, स्वामींना आवडत नाही. भक्तांनी प्रसाद आणलाय, स्वामींना निवेद दाखवला की भक्तांना स्वामी देणार खायला. पण भक्तामध्येच भक्त काय काय असं असतात सुंदराबाई सारखे, की लाडू दिसला लाडू काढ थैलीत टाक, मोती काय ते बुंदी दिसली बुंदी टाक थैलीमध्ये, असं नाही करायचं.
<laughs>
भक्तांसाठी आणलंय, सगळ्यांना वाटा. तुम्हाला थोडं उरलं तर घेऊन जा, नाही उरलं तर तुम्ही वाटले ना त्यातच समाधानी राहा, तरच स्वामी खुश होते.
हा. <laughs> नाही का?
ते आपली थैली भरायची, थोडं त्यांना द्यायचं, थोडं थैलीत टाकायचं, थोडं त्यांना द्यायचं, थोडं थैलीत टाकायचं, असं नका करू.
हा. नाही, ते काय ना, स्वामींच्या सोबत वर्षानुवर्ष एखादी सुंदराबाई असणारच. तसंच कुठल्याही मठात पूजा, कुठल्याही मठात, आपल्याच नाही कुठल्याही मठात सुंदराबाई सारख्या स्वभावाची एखादी तरी आजीबाई म्हण किंवा मावशी म्हण असतेच. म्हणजे कसं जुन्या लोकांना म्हणजे खायची सवय आहे, त्यामुळं ते काय स्वतःसाठी नाही, आपल्या नातवांना, आपल्या मुलांना, कामावर येणाऱ्या सुनाला बाबा हा गुरुवारचा प्रसाद भेटला पाहिजे म्हणून ते वाटताना थैलीमध्ये थोडं थोडं काढून ठेवतात. म्हणजे त्यांची पण चुकी नाही, त्यांची पण आपल्या मुलांबद्दल माया आहे, प्रेम आहे, म्हणून ते तसं करतात.
पण तसं घेऊन जावा तुम्ही, पहिलं भक्तांना द्या थोडं थोडं, थोडं घेताय तेव्हा थोडंसं भक्तांना देताय त्यातूनच थोडं तुम्ही काढून घ्या ना. आला प्रसाद, टाकले लाडू, टाकलं बुंदी, टाकले ते जिलबी, पेढे वगैरे, म्हणजे पहिलं स्वतः घ्यायचं, असं नका करू. कुठे पण मंदिरात जा, तिथे देवाला पहिलं समाधानी करतात भक्त, नंतर देव समाधानी करतो भक्तांना.
नाही जाऊ हा, नाही जाऊ दे आपल्याला. मी म्हणलं ना, सुंदराबाई असलीच पाहिजे, नाहीतर स्वामी चरित्र, स्वामी सारामृत पूर्ण होत नाही. <laughs> बरोबर.
स्वामी काय बोलतात माहितीये का, किती पण प्रसाद बनवा, मला थोडस ठेवा काढून साईडला, म्हणजे बाकीचे भक्त येतील त्यांना पण द्यायला होईल. म्हणजे सुंदराबाई सारखी बाई असली नाही कधी, ती पहिलं काय करते, थोडं स्वतःसाठी ठेवती आणि विचार करती, पण काय गरज आहे, आपल्या पोटाला लागलं तेवढं खावा ना, तिथेच बसून ठेवायचं काय गरज आहे.
<laughs> नाही.
या गड बसवलं.
मग चला जाऊ द्या, म्हाताऱ्या लोकांची सवय असती, त्यांना अनदेखा करायचं आहे की नाही. आमच्या बाहेर आता पाऊस पडतो, आम्ही मठातनं पळत पळत आलो, पाऊस रिमझिम होता, पळत आलो, आता जोरात आलाय. तर आज चौथी माळ आहे. पूजाने घटस्थापना केली आहे. तर इथं घटस्थापना केलेली आहे. तिथं आमचं छोटंसं मंदिर आहे. इथं पूजा मॅडम आहे. तर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानी घटस्थापना कशी केली आहे, मी अगोदरच घटस्थापनेचा व्हिडिओ काढणार होतो, पण मला काय 2-3 दिवस वेळ भेटला नाही. आज गुरुवार असल्यामुळे घरी आहे. तर घटस्थापनेचं तिच्याकडनं माहिती घेऊया आपण. घे म्हणलो, सॉरी, घेऊया आपण. <laughs> चला,
घंटी नको वाजवू मम्मी, त्याचा आवाज येईल.
वरती आमचे स्वामी आहेत. इथं आमची पूजा मॅडम देवपूजा करत आहे. म्हणजे संध्याकाळची बत्ती अगरबत्ती लावत आहे. आणि बाहेर पाऊस पडत आहे, पावसाचा आवाज येत आहे तुम्हाला लोकांना. ही आमची देवांचा फोटो वगैरे दाखवू नये, तसं नजर लागते म्हणतात देवांना, पण तरी देवांच्या भक्त सगळे. एक मिनिट, ए काय मागितलं पूजा मॅडम?
काय नाही मागितलं, स्वामी समर्थ जप करत होते.
हा,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथं आमचे स्वामी आहेत आणि ह्या कोपऱ्यात आमचे साईबाबा आहेत.
सबका मालिक एक.
तर हे आहे आमचं घटस्थापना. पूजा
ही घटस्थापना केली आहे आणि घटस्थापना करून आता मला 7 वर्ष पूर्ण होतात.
कशी केली दाखव. किती?
7.
7 वर्ष झाले तुला घटस्थापना करते.
म्हणजे पहिले ह्यांची आई करत होते घटस्थापनेचं, पण मला पण एवढं माहिती नव्हतं.
हा हा हा.
पण आपल्या घरामध्ये 7 वर्ष झाले घटस्थापना करून पूर्ण.
7 वर्ष झाले ना. बघ आभाळ कसं वाजतंय, ढग ढग गडगड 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 करतंय ढग. बरं ते जाऊ दे, घटस्थापनेची माहिती देत, कशी कशी मांडणी केली तू आणि काय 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 काय.
घटस्थापना म्हणजे बघा, पहिल्या सोमवारी घटस्थापना होता. त्या दिवशी मी मार्केटला गेले, थोडीशी सुकी माती कोणाकोणाच्या घरामध्ये म्हणजे कसं टोकरीमध्ये ठेवतात, त्या टोपलीमध्ये.
हा हा टोपली. हा
पण मी दर टायमाला पत्रवळी असते ना जेवणाची, त्याच्यामध्ये करते घटस्थापना.
हा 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 हा.
एक पत्रवळी घेतली, एक चौरस घेतलं, एक लाल कपडा घेतला.
अच्छा. हम्म
पहिलं थोडीशी रांगोळी काढली, हळदी कुंकू वाहिलं, नंतर चौरस ठेवलं त्याच्यावर.
हम्म हम्म
चौरसवरती थोडीशी म्हणजे साईडला स्वस्तिक काढलंय आतमध्ये.
हम्म. अच्छा.
मग हळदी कुंकू वाहिलं, लाल कपडा ठेवला, नंतर हळदी कुंकू वाहिलं परत, आणि नंतर ती पत्रोळी ठेवली त्याच्यावरती.
हा. अच्छा, पत्रावळी.
हा, त्या पत्रोळीमध्ये थोडंसं हळदी कुंकू वाहिलं आणि नंतर माती सगळीकडे थोडी थोडी अशी पसरवली.
हम्म. हा. हा.
ते सगळं कडधान्य वगैरे त्या मातीत थोडंसं टाकून मग परत थोडी माती टाकली
हा.
आणि मग नंतर त्याच्यानंतर परत साईडने थोडं कडधान्य टाकलं. आता ते झालं साईड घटाचं.
अच्छा, हे चौथ्या दिवशी असं आहे ना?
हा, आणि पहिली माळ पानाच्या, खायच्या पानाच्या विड्याची 9 असतात पानं.
आणि हे माळ. अच्छा, पहिली माळ खायच्या पानाची, दुसरी माळ, तिसरी माळ आणि ती चौथी माळ.
चौथी.
उद्या पाचवी माळ ना?
आणि नंतर त्याच्यात एक छोटंसं मटकं ठेवला, म्हणजे कोणी मातीचं असतंय, कोणी ते तांब्याचं वगैरे ठेवतात,
हा. नाही, सगळेजण मातीचेच मडके ठेवतात, कारण विसर्जन करावं लागतं ना ते.
माहिती आहे.
हम्म.
पण
फक्त एवढं की कोणी पत्रावर जे म्हणजे ज्यांचे देव वरती असतात ना, भिंतीला अटकवलेले, ते म्हणजे मंदिर ज्यांचं भिंतीला वरती असतं ते लोक टोपलीमध्ये ठेवतात.
हा,
आणि आपलं कसं मंदिर खाली आहे, तर आम्ही पत्रावळी.
मंदिर म्हणजे कधी पण वरती लटकवायचं नाही मंदिर.
हम्म.
मेन म्हणजे हे तुम्ही कुठे पण बघा, कुणाला मोठ्या थोर माणसांना विचारा, मंदिर कधी लटकवायचं नाहीये वरती.
हा. हा. मंदिर कधीच वरती अडकवायचं नाही.
हा, तेच म्हणते.
नाही, फोटो पण वरती अडकवायचं नाही. हे आपण जे स्वामींचं लावलंय ना वरती, हे पण चुकीचं लावलं, पण काय आपल्याला आता जागा नाही कुठं.
बघा, स्वामींचं जेव्हा घर होईल ना, स्वामींच्या घरामध्ये मग स्वामींचं मस्तपैकी मोठं एकदम मंदिर, त्याच्यामध्ये स्वामींचा फोटो छान मूर्ती ठेवू मी त्याच्यामध्ये.
हा. मूर्ती, स्वामींची मूर्ती. हा. पण स्वामींनी आपल्याला म्हणजे आपल्यासाठी एक घर.
मी नाही म्हणायला पाहिजे, सॉरी. आम्ही हा स्वामींचं घर, आपलं काय नसतं, सगळं स्वामींचं असतंय.
हा, स्वामींचं. <laughs> हा.
स्वामींच्या घरात आपण राहतो.
तसं जर झालं ना, ते एक मस्त मार्बलचं मंदिरच तयार करू आपण मस्त, आहे की नाही?
आणि त्या घटस्थापनेच्या टायमाला एका मडक्यामध्ये, मातीच्या ह्याच्यामध्ये, मातीचं मडकं आहे, त्याला साईडने मी धागा गुंडाळलाय आणि आतमध्ये पाणी आहे त्याच्यात, थोडंसं हळदी कुंकू, परत फूल, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, आणि नंतर साईडने खायची 5 पानं लावल्यात, वरती एक नारळ ठेवला, त्याला हळदी कुंकू वाहिले, हळदी कुंकू लावले, परत वरती त्याच्यावरती नारळावरती एक वेणी लावली.
हम्म. हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म. हा.
असं झाली घटस्थापना देवीची. आणि देवीला काय मागते की सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव.
हम्म.
2 वर्ष कसं गेलं ना की असं वाटलं की देवाला पण मंदिरात बंद करून ठेवलं, देव सुद्धा काय केलं नाही.
तसले दिवस परत कधीच नको.
परत कधीच नको येऊ
पुढच्या 100 वर्षापर्यंत तसले दिवस नकोच.
100 काय, कधी म्हणजे कधीच नको असे दिवस कोणाला येऊ.
हा.
कारण देवाला आपण मंदिरात गेल्याशिवाय आणि देवाची भक्ती केल्याशिवाय आपल्याला मन प्रसन्न होत नाही, करमत नाही.
हम्म हम्म. करमत नाही, बरोबर.
मंदिरं बंद होते तर असं वाटत होतं की आपल्याला ना कुठेतरी जंगलात बांधून ठेवलंय कुणीतरी, खरं म्हणलं तर.
<laughs> हो.
असा प्रसंग कधीच कोणावर येऊ नये. पण हे काय म्हणतात ना, करोना येणार होता म्हणून हे पहिलं साधू संतांनी लिहिलं होतं, पण कुणाला विश्वास नव्हता की ह्या जुन्या गोष्टी काय आहे, आपण ध्यान नाही द्यायचं एवढं.
हम्म. हो. हम्म. आमचा स्वामी, आमचा स्वामी इथं आहे. आणि इथं बघा आमची दिदाबाई अभ्यास करतीया, मोबाईलमध्ये कोणते कोणते प्रश्न बघतीया, कारण दिदाबाईकडे गाईड नाही, त्यांच्या पप्पांनी त्यांना गाईड काढून दिलेलं नाही. <laughs>
मुलांना अभ्यास करायचा आहे ना तर डोक्यामध्ये सगळं काय फिट पाहिजे, प्रश्न उत्तर वगैरे, ते गाईड जाणार.
हम्म. हा.
एखाद्या पोराने हट केली गाईडच पाहिजे तरच अभ्यास करणार, मला हेच पाहिजे तेच पाहिजे, असं करू नका मुलांना.
हा हा. नाही आणू गाईड पण आणू, पण काय एकदमच सगळे होत नाही गाईड बीड, आहे की नाही.
चला, सगळ्यांच्या घरात घटस्थापना झाली असेल.
हम्म.
आज चौथी माळ आहे आणि कलर पिवळा आहे, रंग
हम्म. रंग पिवळा.
आज रंग पिवळा आहे, उद्या हिरवा आहे.
उद्या हिरवा आहे काय?
उद्या हिरवा आहे.
अच्छा.
आता बघा, आज आपल्या घरात 4 दिवस झाले घट बसून आणि छोटे छोटेसे रोप आले आता एकदम.
हम्म. छोटे छोटे रोप आहेत ते 9 दिवसात त्या नारळाच्या उंचीला येतात, आहे की नाही?
9 दिवसामध्ये पूर्ण असे. मग मी 9व्या दिवशी 9 कन्याला जेव घालते आणि मग 10व्या दिवशी दसरा असतो, तर सगळ्यांना त्या दिवशीच बोलेन, पण आता नाही बोलणार.
हा. हा. <laughs>
<laughs> चल, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय अंबे माता, जय रेणुका माता, जय दुर्गादेवी माता, सगळ्या मातांचं जय जयकार, आहे की नाही?
उदो उदो.
उद गाई उद. हा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.